दुःखाच्या नावेतून एकट्याला तरावं लागतं, कारण संकटात कोणी हाकेला ओ देणारं नसतं. नाती जपावी लागतात, इच्छा मोडावी लागते, तोंड दाबून बुक्क्यांची झळ सोसावीच लागते. बरोबर असूनही चुकीचं प्रायश्चित्त हे करावंच लागतं, कारण संकटात कोणी हाकेला ओ देणारं नसतं. स्वतःच्या इच्छा आकांक्षा मनामध्ये येतात, थोडा वेळ का होईना पण संकट सहज बाजूला सारतात. या संकटांच्या ओझ्यातून मग मुक्त झाल्यासारखं वाटतं, कारण संकटात कोणी हाकेला ओ देणारं नसतं. कोणाला विश्वासानं सांगावं तर शब्द मिळत नसतात. ऐकून सारं मग माघारी टिंगलटवाळी करतात. कोण कसं आहे हे काही केल्या उमजत नसतं, कारण संकटात कोणी हाकेला ओ देणारं नसतं. नशिबाचे फासे असे कसे उलटे पडतात, हसऱ्या चेहऱ्याला मग असे नाराज का करतात, याचं उत्तर कोणाकडेही कधीच नसतं, कारण संकटात कोणी हाकेला ओ देणारं नसतं. ते दिवस आठवले की काळजात धडधडून येतं, मनातील सारं काही डोळ्यात टचकन साठतं, पण डोळे पुसणारं मात्र जवळ कोणीच नसतं, कारण संकटात कोणी हाकेला ओ देणारं नसतं. खरं तर ही अशी माणसं दुःखाला निमित्त असतात. प्रत्येकाला दुःखाचे भोग भोगावेच लागतात. सुखाच्या वाटेकडे डोळे लावून राहावं लागतं, कारण संकटात कोणी हाकेला ओ देणारं नसतं.